गाडीत नाही तू गेला काय या कोण काय इथं राहिली उभा राहिली उभा म्हणजे उभं राहायची जागा आहे काही काय बरं हात काढा काय आलं त्याला त्रास झाला म्हणजे हात काढ बर गाडीतून अगं बाई इथं बसायचं आगा नाही बघितलं का चिखल आहे म्हणून असं टेकले मग तिकडे जाऊन बसा ना तुम्ही कशा इथं टेकले काय तुझ्या गाडीचा कलर गेला का गाडी खराब झाली काय मग तुमच्या सारखे गरीब लोक येऊन गाडीवर इथत टेकून उभा राहता तुम्हाला बघून अजून दोन तीन जण येऊन उभा राहतील मला म्हणजे गरिबांना दम द्या निघाले काय तुम्ही हां बाजूला हात काढ नाही तो मोठी असली काय तुझी गाडी खाली काय पार असं काय बोलते तुम्ही चुकी करायची करायची उलट आमल उभा राई उभा राईल मग काय लोकांना बोलायचं मॅनेज पण नसते बघ तुच्या गाडीला हात लावला मी विर्ता तावत आली लय कशाला हात लावलाय काढा ना तुम्ही बर काढते बाई हाय तुझी गाडी बाजूला तू बोलू नको एवढं जरा शांत बोलायची पद्धत आहे का नाही काही अहो पण बोलायची पद्धत तुम्हाला चांगलं म्हटले ना मी बाजूला उभा राहा म्हणून मग हाय तुझी गाडी तर राहते बाई बाजूला उभा राहते लायकी नसते तिथे उभं राहायची आणि येऊन उभं राहायचं तिथे पर लायकी काढायला लागली का तुमची अगं जाऊ दे ना कशाला काय बोलती अगं काय जाऊ दे ना ह्या असल्या गरीब लोकांमुळे आपल्याला पणवती लागते काय गरज होती की तो उभं राहायची तिकडे जाऊन उभं राहायचं ना आणि उभे राहिले तर राहते गाडीला हात लावून टेकून उभे राहिले लायकी नाही काही नाही आणि हातात मोबाईल तुमचाच आहे का चोरून आणलाय कोणाचा तू मोबाईल च कशाला पायात गरिबाची इतकी किंमत करते काय तू काय डोकं तू तू असं तुझ्या घरची मोठी गाडीत हात काढ म्हणली काढली बाजूला तू चपलाची मोबाईलची काय गरज आहे तुला कोणाचं काय विचारायची तुझ्या आई बापाने असं शिकवले संस्कार शिकवलेत का मोठ्याने कसं बोलायचं ती आता तू माझे संस्कार काढणार आहे का आई जायचं नाही तुला लायकी काढायला निघाली आमची पार मग काढणारच मी

आणि मला म्हणती मोबाईल चोरून आलाय का तुझाच मग ही चपला म्हणून कोणाचं हे बोलायची काय गरज आहे का तिला आधी बोलण्याची पद्धत शिका स्टुडंट आहेत ना, ना तुम्ही आता तुम्हाला सगळं घेऊन रिजेक्ट करू शकतो आम्ही केस टाकली ना तुमचं सगळं आयुष्याचं करिअर बनवतो तुम्ही तुमचं कळतं का तुम्हाला काय बोलायचं काय नाही बाजून झाले विषय संपला ना तुमचा आता तुम्ही सगळं ठेका घेतला का तालुक्याचा कोण कुठं उभं राहा कोणाशी काय बन मोबाईल चोरला काय हे तुमचं काय संबंध आणि तुम्ही एवढं उद्धटपणे जर बोललात ना तुमचा केस करू का मी नाही नाही चुकलं सर सा आमचं सॉरी उगा स्टुडंट म्हणून जाऊ दे म्हणतो मी तुमचं आयुष्य कसं अजून बरं जायचंय आधी बोलण्याचं शिका जर्नलिझम करता ना तुम्हाला फक्त प्रश्न विचारायचे असतात ही बाकीच गाडी राहत बाजूला विषय संपला होता तिथंच परत जर असं जर बोलेल मोठ्या प्रश्न मायापर्यंत आलं तर मेन तुम्ही चलाय तर बोलली होती ना मी कशाला बोलते म्हणून त्या बाईला जाऊ दे चुकलं माझ कर तो... त्याला फोन कुठे बघ अच्छा